हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी मस्त ऊन तपू राहिलं आमच्या इकडं. तुमच्या इकडं आहे का ऊन? चला मग तुम्हाला दाखवतो कसं काय बाहेरचं वातावरण. का हे पा, बकऱ्या घरीच आहे, चारा खाऊन बसल्या मस्त. आणि हे पा किती ऊन तपू राहिलं, एकदम डोळे चमकू राहिले. कपडे धुणं झाले, बाहेरही दाखवतो. हे पा बाहेरचं वातावरण फक्त पा आणि सांगा कसं आहे ते, कारण दुपारपासून सगळा पाऊसच चालू होते, सगळं ऊनच ऊन आहे. आणि अर्धे कपडे धुवून झाले, अर्धे कपडे धुयाचे राहिले. रुपाची झलक दाखवतो किचनमध्ये एकदा. आज रुपाले जायचं आहे माहेरी, म्हणून आज रुपाचे कामं पटापट झाले एकदम. स्वयंपाक चालू आहे, दाखवून देतो एक झलक तुम्हाला. हे पहा स्वयंपाक खतम झाला आता. बंधू चालले पाणी आणायले पियाचं. आणि दादाचं जेवण झालं, आई बसलेली आहे. आणि मी घेतो आता कपडे धुवून. काय आणू? तू कुठे चालला? दूध आता काय ले दूध? प्रज्वल चालला दूध आणायले, अभ्यास सोडून अभ्यास करायला बसला होता. आणि मी धुतो आता कपडे. ही कुत्री एवढी भुकू राहिली आमच्या शेजारची, हिच्या घरात कोण नाही वाटते, घरी कोणी नसलं कीच भुकते एवढं. दाखवतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. हे पहा, घरी कोण नाही म्हणून भुकू राहिली, एवढा कल्ला करते ते की लय. कपडे धुयाच्या पहिले मी पाजून घेतो आता बकऱ्याले पाणी. पाणी पिल्यावर मस्त बसतात मग ते. चारा चारा खाल्ल्यावर पाणी पाजतो त्याले पहिले, कारण त्याला ताण लागल्यावर चारा खाणं थांबवतात ते. हे पहा किती घाई झाली त्याले पाणी प्यायची, होडू राहिलं इकडे तिकडे. हे घ्या प्या पाणी. दोघी मायले की दोघी मायले की एकाच बकेटीत पाणी पितात. प्रज्वल आला दूध घेऊन. झालं का एक एक दोन दोन घोट पेल्यावर? प्या आणखी.
आंबे आले.
कुठं? प्रज्वलनं निरूपाला आंबे आले. दूध आणल्यावर प्रज्वल बसला आणखी अभ्यास करायला. आणि आंबे आल्यावर दादा गेले आंबे घ्यायले. चला तुम्हाला दाखवतो. आंब्यावाला दादा गेले आंबे आणायले. काय झालं?
Exercise one point three.
अरे हो, पण दोन दिवसाचं झालं का कम्प्लीट?
हे एक हे दोन.
काल नाही केला तू अभ्यास.
काल ताप होता मला.
ताप होता तर मग आज कम्प्लीट का सगळं?
झालं ना मग.
तू फक्त ता तू या फक्त तारीखच टाकून ठेवली.
झालं बघ, ये इकडे ये ना.
थांब येतो थांब. काय केलं पाहू दे. पाहू.
हे बघ, हे योग एक्सरसाइज आणि हे आजची कालची.
कोणची कोणची एक्सरसाइज आहे?
हे हे इथं डेट नाही टाकली अजून, आता टाकतो.
एक आणि दोनच पेज आहे का आज? आजचं आणि उद्याचं?
एवढंच आहे. हे बघ, हे आणि हे हे झालेलं आहे माझं. हे बघ इकडे, हे झालंय.
चल खेळायला ना.
लय जवळ दिसतंय ते.
काय?
असं केलं.
हा चाल, आता अभ्यास झाला, मुक्काडानं घरात बस, बाहेर खेळायला जायचं नाही. समजलं का? समजलं का? नाही समजलं? तू जाय फक्त आज खेळायला, मग सांगतो तुले. हे पा बंधू आले पाणी घेऊन, प्यायचं पाणी ॲक्वाचं.
जुनी नोट,
हे बघा प्रज्वल जवळ आहे एक रुपयाची नोट. पाहिली का तुम्ही कधी? पाहून घ्या आता, प्रज्वल जवळ आहे.
जुनी नोट.
जुनी नोट घेऊन कुठे चालला आता? थांब, कपडे राहिले धुयाचे अजून. इकडे चालू आहे जेवण रूपाचा. सगळ्याचे झाले का काय जेवण?
झाले.
मीच राहिली वाटते. मी आणि प्रज्वल आम्ही सगळ्याच्या.
मला पाहिजे.
हो दादांना आणले प्रज्वल आंबे. त्या दिवस सारखे सातरे लय मस्त इथले गोड आहेत प्रज्वल हे आंबे, गरम आहेत पण. आंबे आंब्याचं नाव माहीत नाही पण आंबे खायला एकदम गोड आहेत ते. चला आता मी घेतो कपडे धुवून, एवढे राहिले ते. मस्त ऊन तपू राहिलं, कपडे वाहून येतात आणि वातावरण काही बदलीन हे सांगता येत नाही, त्यासाठी कपड्याची लय लवकर घाई करायला लागते धुयाची. आ पैसे दिले नाही का दादा ना?
उद्या घे जा मग. बंधूची चालू आहे सासरवाडीला जायची तयारी. घरीच दाढी कटिंग. पहिले झाली दाढी कटिंग, आता धुणं चालू आहे गाडी सासरवाडीला जायले.
डायरेक्ट घरात.
मारुती कार कोण्या काळात घेसान माय?
स्वप्न नाही पाहू शकत आम्ही.
उन्हाळ्यात तर पाणी येऊ राहिलं आणि पावसाळ्यात वर पाहायला होते तुम्हाला. मारुती कारचे स्वप्न पाहू राहिले.
ते पायऱ्या धुवून काढ जाऊन बाई. ते कचरून राहिली हो टोपलं तर काय आपतो आपतो का प्लास्टिक खाते काय जण बाई.
आमच्या बायाचं भरलं आता पोट.
आता भरला डेरा त्या बाईचा, आता भरला डेरा. काय तो डेरा
आता पाहू राहिल्या पाण्याले ते डबल पाईप. पाईपाचा आवाज आला की अशा भेतात की लई.
नो आहे.
आई, प्रज्वल कुठं आहे?
वजन गेला शिंबा आता पिंगा घ्यायले.
कुकडे
कोणाला माहित आहे?
पाजलं द्यायले पाणी पण डबल पेतात का? येत नाही आता. झाली बंधूची गाडी धुणं आता. आता पाईप जमा करून ठेवू राहिले. आता गाडीले पुसणं, वाहू देणं.
टाके माठे हड्ड्या बड्ड्या.
आई गेली प्रज्वलले आणायले. प्रज्वल ये लोक जेवणाची तयार ताट करून ठेवतो मी. कुठे गेला आता? बोलता का काही?
नेट येते.
कुठे येते नेट?
इथं.
पाहिजे ना बातच तू चल पाय पाय का सारखं ठेवलं म्हणजे सरळ बस पहिले.
ठेव ना.
मो- मोठी बाईची तब्येत कशी आहे?
बरी आहे ना?
चांगली आहे आता. आणा लागत होता स्पेशल ॲटो करून.
व्हिडिओ कॉलवर दाखवतो ना आम्हाला फाट्याची.
बरं, सोनूचा नंबर आहे का त्याजवळ?
हा?
कोणाचं नाही.
मग पोराचा घे मग, शहाण्णव तेवीस.
थांब एक.
मग व्हिडिओ कॉल. माझ्या मोबाईल लहान आहे, सोनूचा मोठा आहे, त्याच्यावर येते.
आमच्या घरी आले पाहुणे. रुपाचं चालू आहे चहा पाणी.
नऊ वाजता पाहिजे.
रुपाचं चालू झालं आता चहा पाणी आणि आम्ही करतो जेवण.
हा.
आता या टायमात चहा पोळी.
ते मग दीडच पोळी खाल्ली.
पाहुण्यासाठी रुपाचं चालू आहे चाय पाणी. आता झालंय प्रज्वलचं जेवण चालू. मोबाईल पाहता पाहता कुणालीचे बी ब्लॉग. आणि प्रज्वलले जेवत आहे आज बेसन, आंबा पिकलेला आणि चपाती.
प्रज्वल संग मी बी जेवण करून घेतो. मला बी जेवायला आहे आज बेसन, लाल मिरचीची चटणी मस्त तेलात सैतून आणि आंबा. हे लाल मिरच्याची चटणी एक्स्ट्रा आणून ठेवली इकडे, कारण लाल मिरच्याची चटणी उन्हाळ्यात लय मस्त लागते. पण आता उन्हाळा नाही आणि पावसाळा नाही, समजू राहिलं नाही उन्हाळा आहे का पावसाळा. पण लाल मिरची चटणी खा उन्हाळ्यातच लय मजा येते आणि लय गोड लागते, टेस्टी मस्त. झाली बंधूची तयारी, लटकवली बॅग गाडीले, केले पाहुणेचं चहा पाणी केले, पाहुणे रवाना.
भांडणं करून येतात का तुझी?
मी जेवण करत होती म्हणून तुम्हाला दाखवलं नाही.
मग
अर्पा मॅडमनं घेतलं तोंडाले बांधून घरातूनच. गजानन महाराजचं दर्शन घे जा, काही आम्हाला आणजा प्रसाद बिसाद, लवकर ये जा
परवाच्या दिवशी.
बाप्पा. परवाच्या दिवशी पाहुणे रवाना करून चालली रुपा बी माहेराला, बॅग बी गाठकून गाडीला. पायाची तयारी. रुपाचं माहेर आणि बंधूची सासरवाडी आणि मामकुई बंधूचं झाले हे बी रवाना आता. आणि आता मायावर संध्याकाळचे सगळे काम पडतील म्हणून मी करतो आता आराम. आराम झाल्यावर भेटू मग संध्याकाळी. आणले कपडे घरात, आबाय आलं, हवा सुटली आणि मी घेतो पहिले आता चहा पिऊन. भांडे राहिले लावायचे, सगळी झाडझुडे राहिली, पण पहिले झोपेतून उठल्यावर चहा पिऊन घेतो पहिले, मग होईन सगळे काम. आता इकून तर लय आलं व खालून आभाळ दाखवतो मी तुम्हाला आभाळ किती आलं. हे इकडून काळशार झालं आभाळ. आता मी करतो दाचं झाडझूड. हे इकडे बैल बांधले होते, बैलच घरी होते आज. आईनं शेण काढून ठेवलं मी उठायच्या पहिले. आणि हे पा बकरे किती दांगडो करतात ते. हे बघा झालं पावसाचं वातावरण. हे एवढी सगळी हवा सुटू राहिली, बिजल्या चमकू राहिल्या, इकडून हवा हवा आभाळ आलं, काही वाद नाही. स्वयंपाकाचा टाइम झाला आणि लाईट गेली. हे पहा रोजचंच वातावरण झालं आता हे संध्याकाळचं. एवढं आभाळ आलं की ढगफुटी होते का काय काय माहीत. पाण्याचे शितोडे चालू झाले जरा जरा आणि घरातली लाईटही गेली. आता लाईट कधी येते काय माहीत. चला मग आता जास्त उशीर न करता मी करून घेतो स्वयंपाक. आणि आज जेवणात बनणार आहे आमच्या घरी चिकन. लाईटही गेली, आता काय करा हे समजून नाही राहिलं.
पण बाहेर आभाळ इतकं आलं, घरातही अंधार तेवढाच आहे आणि बाहेरही अंधार तेवढाच आहे आभाळाचा. आणि पाणी येऊ राहिलं, भिजले चमकू राहिले. असा आहे आता रोजचाच कार्यक्रम झाला याचा पाण्याचा. अवकाळी पाणी, अवकाळी हाय का पावसाळा लागला हे समजून नाही राहिलं आणि कोणी.